हाय फ्रेंड्स, कशात सर्वजण? मजेत ना? मजेतच असायला पाहिजे. Welcome to my channel Life with Ashwini. तर झाड तुम्ही आम्ही हे त्यांनी खूप सारे दगडी वगैरे का टाकले आणून काय माहिती नाही. त्याच्यामुळं जे जाळीसहित झाडं होती, म्हणजे नाव नव्हतं लिहिलं आम्ही, फक्त एक लिंबाच्या झाडाच्या बाजूला ते झाड होतं. हा रस्ता होता पलीकडं जायला आणि ते आमचं झाड मी शोधत होते मिस्टर आणि मी, कारण भरपूर जणांनी पिंपळ आणि निंब अशी झाडं पण दिलेली. तर नेमकं आमचं झाड कोणतं, तर पिंपळ तर सेमच सगळे असतात. तर हे असावं, एवढी वाढ झालेली असेल, कारण ते छोटं होतं मी लावलं तेव्हा. तर हे एक पान आलेलं आहे, ते मला वाटतं हेच असेल, कारण आपण लावलेली कांडी लक्षात राहतेच आपल्या. आणि ते लोक लक्ष ना ठेवतात तसं. ते बोलले हे झाडं अशी पहाडीच्या बाजूने मोठीच होणार आहेत. हे झाड आहे बघा पिंपळाचं, एक पान आलंय ना, ते आम्ही लावलेलं, 2-3 वर्ष झाले. त्याच्याशी मी बोलायची, राहा व्यवस्थित राहा,
जायचं का जेवायला मग?
राहा व्यवस्थित अशी बोलायची ना मी.
त्याला आता पाण्याची
बरोबर आहे, आपण इथून असं यायचो आणि तिथे टाकायचो ना पाणी.
हा मधला रस्ता.
हे त्यांनी टाकले आणून आर्मीवाल्यांनी, कळलं? आर्मीवाल्यांनी सगळं केलंय कोणच्या.
हा ना, हे सगळं आपलं उखाडलं, म्हणजे जाळ्या वगैरे लावलेल्या.
हे मंदिर,
हे मंदिर. इकडे आम्ही एक्सरसाइज करायचो, पूर्ण वॉकिंग करायचो. तो एक माणूस घालतोय अंग पाणी.
नाही. रस्ता पण नको जायला, गाडीची वाट लागली.
हा ना, नाही बनलेलं. ती चालली बघा डुगुडुगु.
लय धनाधन आपटत आहे.
तेच की आपण आम्ही ह्या दोन ह्या अशा जाळ्या लावलेल्या.
लय बेकार रस्ता.
नको नको, जाम हे होणार.
ठीक आहे, ते मग ते कसं करायला लागलं.
टर्न घ्या ते. हा रोड तसाच आहे खराब. ह्याच्या पुढं चांगलं आहे. इथंच आम्ही दादाला गाडी चालवायला शिकवायला आणायचं ना मुली.
बाईकवर गेलो तर नाही.
ह्याच्या रोडच्या पुढं हा थोडासा असा आहे.
सगळी कामं चालू आहेत. हीच बेलविष्टा ना हो? पोटे.
पुढे.
पोटे राहायला आलाय तो.
ते तिथे आहे.
उन्हाळ्यात हे असं दिसतं, पण पावसाळा सुरू झाला की जून महिना खूप छान वाटतं आणि संध्याकाळी पण छान वाटतं अशा ठिकाणी. उन्हामुळं ते असं एकदम भरपूर रखरख रखरख वाटते.
हे बनवून दुकानं पण आले.
राहायला आलेच ना, तीच कनेक्टिव्हिटी आहे.
त्याला बोल जेवण घे म्हणा, आम्ही पण जेवण
घे कर ग मुली पप्पांच्या फोनवरून.
तुझे फोन ना.
व्हिडिओ चालू आहे. रस्ता आहे तसंच आहे.
रस्त्याची वाट आहे.
हा ना.
पोटेचं बिल्डिंग आहे. आपण ही बघायला आलो होतो माहिती आहे का? इथं चालायचो, क्रिकेट खेळायचो.
गाडी शिकवायचो दादाला. बोल बोला. हे हो, ही लाईफ सीझन ही काम चालू होतं. तेवढंच आहे व इकडं पण तुम्ही रिटर्न तोच रोड घ्यायचा होता आपला. रोडची हालत तशीच आहे, लोक तशीच जातात की व.
नाही.
आपण वॉकिंगला काय वाटत नव्हतं.
आपण जायचो मधनं असं.
डोंगर हे ते बनवलेले.
आता त्यांनी प्लॉटिंग व्यवस्थित केलंय आता, फक्त रस्ते म्युन्सिपाल्टीवर ठेवले.
हा ना.
बिल्डरने बनवायचे ना, एवढ्या बिल्डिंग बांधल्या झाल्या.
मग आता ही लोक ये जा बिल्डिंग मधले असेच.
असेच करतात, काय करणार.
आयुष्य.
हे बेलविस्टा बघ यायची मोठीची.
खाली शॉप.
सलून नाही इथं मोठा.
भाकरी वगैरे. साई साई.
नाही, गुरुकृपा.
नाही, साई साई म्हणून.
साई कुठलं का?
साई साई.
मग ह्या रोडला जायला लागलं आपल्याला. मी इथून जाणार होतो.
आपण राहायला आल्याला जेवलेलो ना पहिल्यांदा.
इथून आपण डायरेक्ट ह्याला निघू. कुठल्या?
हा, आपलं घर इकडून सरळ.
और अपना बिल्लू.
बिल्ली बाउंडिंग.
लोगामध्ये आलोय.
झालं, माझं काम पण झालं. आता लोगावमध्ये आलोय. आता तिथून तिथून जेवण घेतो, तू जेवण घेतो तुझं तू आहे ना, कारण आता
आम्ही जेवून येणार.
3 वाजणार आरामशीर.
हे संपूर्ण लोहगाव आहे आणि इकडे आम्ही राहायला होतो. हो, म्हणजे 4-5 वर्ष होतो. तिकडे 4 वर्ष आणि इकडे 5 वर्ष, असे आम्ही 7 वर्ष तरी पुण्यात राहिलो. आणि इकडून मी दूध वगैरे आणायला यायची. हा चालायचाच रस्ता होता आमचा. मार्केटिंग, पुन्हा भरपूर आठवणी बरस्ता बघताना यायला लागलेल्या. आपल्या गेलेला भूतकाळ पण आपल्याला आठवतो, म्हणजे त्या ठिकाणी पुन्हा गेल्यावरती. आणि इकडे जिम पण होती, प्रणितनी लावलेली त्याला. मग तो हॉस्टेलला गेला, तर त्या हॉस्टेलला गेल्यावर जिमचे पैसे रिटर्न देईना तो. तर तो बोलला की मम्मी कंटिन्यू करू शकते तुझी वर्षभर. मग मला जिमची सवय नव्हती, मी अशी वॉकिंग योगा करायचे. मग प्रणितचं पैसे हे होणार, देत नव्हता रिटर्न. मग मी जायला लागली जिमला. आणि मग ते सगळे जिमचे इन्स्ट्रुमेंट ते पण नवीन होते सगळे, पण मी शिकायला लागलेली त्याच्यावरती.
शी. ते आता बिल्डिंग बनवायचं काढलं वाटतं.
तोडलं.
तोडलं ते. गंधर्व बिर्याणी कुठे गेलं बरं? एवढं चांगलं, एवढं चांगलं बनवलं होतं त्यांनी, का तोडलं बरं?
फुल मोठा होता हॉटेल.
हा ना, तोडून टाकलं तडातड.
हे पॅथॉलॉजी आपण यायचं ते चेकअपला ह्या गल्ली.
लाल पत्तलच.
हा, हे बाई लाल पॅथॉलॉजी तिथं.
चला, आता आलो तर तिकडंच जाऊ मग आपल्या मेन हॉटेलला. एवढ्या जवळ आलो.
कुठलं?
तिथं दादा मित्र गेले ना का आणि
गंधर्व.
काय चांगलं नाव आहे तिथं, राजयोग काय त्याचं आहे.
दाद्याचा एरिया आहे हा सायकलचा. आम्ही बाईकवरून आणि दाद्या सायकलवरून असायचं.
जेवणासाठी एवढं फिरायला लागते.
पप्पांनी बरोबर बाहेर काढलं होतं, परत आणलं तर ते काय माहिती बंद करतील.
नाही, तिकडे पण हॉटेल भरपूर होतं तसं.
याची भाजीची टेस्ट वगैरे चांगली होती म्हणून म्हणलं.
हे बघ, शेगाव कचोरी इथं पण आहे.
सगळा दाद्याचा एरिया आहे हा, असा बनलेला आहे कॉलेजकडं.
पण एवढं चांगलं हॉटेल बंद का केलं मला तेच काय कळलं. कारण ते परवडत नसेल बहुतेक आणि बिल्डिंग बांधून विकलेलं बरं म्हणून त्यांनी.
ही ऑर्चिड बिल्डिंग.
त्यांनी तिला दिला असणार जमीन.
<laughs> मी बोलले ना जोरात, कुणी हे कन्नुकीच्या इथं बनलंय, तर ती
कुणीही उलटा पालटा.
हा, अख्खा बिल्डिंग ऐकला.
ती बाई बोलते, काय हो काय झालं? म्हणलं हे असे दगड बिगडं आणून कुणी टाकले, <laughs> हे झाडं लावलेले म्हटलं आमचे गेलेत ना बुजून. ते आत प्रवेश करू नये म्हणून मोठं केलंय व तिकडून चालून लोक.
ते बाईक वगैरे पण घेऊन चालले ना लोक तिकडे आतमध्ये, कार पण घेऊन शिकायसाठी जात.
हा फिरायला. हे बघ हा दाद्याचा एरिया, हे बघ हे कॉलेज,
हम्म.
आणि हे आपण कपाट घेतलेलं घर.
कपाट घेतलेलं दुकान. हे हे वालं नाही, हे हे ते <laughs> माझं चांगलं कपाट चेंज करून हे इकडं आणून ठेवलं ते
नाही का? कपाटाला काय एवढी अटॅचमेंट?
सगळं काढायचंय त्याचं सामान.
तो काय माणूस थोडी आहे. गया तर गया.
काय गव्हर्नमेंट ऑफ इंडिया गव्हर्नमेंट ओळखत नाही, काय नाही. टाइमपास काय.
ही बघा दाद्याची नवीन बिल्डिंग इकडं, ही वालं काम ॲडव्हर्टाईज इकडे इकडे. आपला ज्यूसवाला हो.
अरे कुठे गेली? काय सगळं चेंज झालं.
वो भी नाही है.
फर्स्ट बिल्डिंग आपण बघायला गेलेलो.
ते बार आहे इथे, पण जेवू शकतो असं काय नाही.
अगस्त्य.
अगत्यामध्ये जेवायला काय बार आपल्याला काय करायचं. फॅमिली रेस्टॉरंट बार होता ना.
हम्म.
हे वर्ल्ड सिटी इकडं आली. हे बघ दाद्याचं कॉलेज इकडून येत आहे.
हा आपला नेहमीचा रस्ता,
हाय तसेच झाडं आहेत ही वाली.
शांत सावली
हा
आणि इथल्या पण पहाडीवर आपण आलेलो आहे.
आलेला आहे.
का हो?
हा पण इकडून यायला आला ना, हा पण जात नाही.
नजर घटी दुर्घटना.
हा पण येत होता ना इकडून.
नजर हटी आहे.
फुलों से बने ज्योतिर्लिंग.
शेवटी आपण त्याच रोडला आलो आहे ना, तो वाला खराब नको बोललेला.
नाही, हा दिवाळी.
आलो ना.
त्या DY पाटीलचा रोड आहे हा.
नाही, पण तिकडच आता पास आउट होणार हा.
ते आपण त्याच्यात जात नाही.
मग?
बघ की, चांगला रोड आहे हा. फक्त स्पीड ब्रेकर 50 आहे.
कॉलेज हे बघ दादोलीचं. हा आमचा सगळा फिरायचा एरिया, दाद्याकडे लक्ष द्यायला. <laughs> हे बघ, त्या पहाडीवरनं कॉलेजकडे आम्ही लक्ष द्यायचं.
आणि या पहाडीवरती लोक बसायचे ना.
हा. बाईक घेऊन आलेला त्या दिवशी.
World city.
इथं पण बॉल जवळ उभा राहून. तो इकडं कामाला आला लागलाय सज्जन. तोच आता रोड इकडं कनेक्ट झाला हो.
कुठला?
आपण आता येणार होतो ना पुढून खराब रोडवर न समोर.
खराब रोड आपण चुकवला, पण इकडे पण तसं काय आता एवढं फिरलो ना.
व्हील अलाइनमेंट करायला लागेल ना, एवढा आवाज येतो.
ब्रेक मारल्यावर येतोय.
मला वाटतं टायर मागच्या मागे पडला तर.
टायर नाही पडत, पण ते दाखवावं लागेल त्याला.
व्हील अलाइनमेंट करा.
नाही, व्हील अलाइनमेंट वगैरे काय नाही.
मग?
त्यांचं मला वाटतं बेरिंगमध्ये
प्रॉब्लेम झाला. आता नव्हता येत आवाज, आता जास्त येत. पण रो हाऊस चांगला दिसतो.
हा ना, मस्त आहे अगं.
आहे मस्त, करोडो किंमत असल्यामुळं.
खूप सुंदर आहे हे लोकेशन.
लोक काय म्हणतात, एवढं याला 5 करोड देण्यापेक्षा इकडे 2-4 गुंठे जागा घेऊन आपण 1 करोडमध्ये चांगलं घर बांधू.
हा, प्लॉट उरलं कमी किमतीचे आणि सगळं जरी बनवलं तरी 1 करोड पर्यंत जातं फर्निचर वगैरे. हे लोक फर्निचर करून पण 5 करोड. किंग सॉरी.
बघ.
हा, हे पण छान आहे बिल्डिंग. हा, रूम वगैरे आतमध्ये.
आपण इथला पण प्लॉट बघायला आलो होतो ना.
इकडं आम्ही अशा जमिनी पण बघत होतो.
पण ते
जागा.
कन्स्ट्रक्शन अजून केलंच नाही रे कोणी. हे बघ, ह्या लोकांनी
साई रियांश पार्क मध्ये.
ह्याने केलंय बघ, फ्लोअरचे केले.
अरे, साई रियांश पार्क.
पण झालेत बरेचसे बिल्डिंग काम झाले, पण ह्या प्लॉटिंगमध्ये सगळे विकलेत प्लॉट, पण बांधले एकच. आणि ते एक बांधल्यामुळे काय झालं, एक सगळे नाही आले की मग ते बरं नाही वाटत.
हा ना.
एक बांधून काय करणार?
हा एरिया हा वाला जागा घेऊन असं बांधायचं. दुसरी बळकावते ती व लगेचच पाहिजे ना. Staff colony.
जेवायसाठी ना, आराध्यामध्ये जेवायसाठी एवढा लांब आलोय.
आता हे कुठं आलं? धानोरीला पुन्हा.
नाही, राहणार नाही.
दादाला बोलला मग जेव तू.
तो बंगलो आहे ना त्या बनवलेला, ते सगळी त्याचीच जागा आहे पूर्ण एवढ्यापर्यंत.
हा ना.
सगळे पुरीच्या पुरी.
हा रोड तुम्हाला म्हणले आता आपण
हा, पण हा खराब आहे ना वर.
नाही, तो खराबवाला पास होऊन नंतर चांगला, नंतर हा इकडे जोडतो.
बनवतच नाही सगळे. चांगलं बनवायचं ना, काय होतंय.
आपल्या बोनेटला लागल काय?
हे पण रेस्टॉरंटच आहे इथं, नवीन झालं स्मोक व्हॅली रेस्टॉरंट. डेंजर झालं आहे. नाही, हा नाही लागणार. एवढा आलो मेहनतीने, हा चालू असला पाहिजे, पण हा जोरदार चालत होता त्यामुळे चालत असेल आहे ना?
काय माहिती बाई, एक बी गाडी नाही दिसत. हा.
होय.
सुनसान आहे.
हॉटेल आराध्य लोकेशन खूप भारी आहे. गाडी पार्क केली आहे. इथे मी हात धुवायला चालली आहे. मिस्टर हात धुवून आले तर हा ड्रेस घातलेला आणि हॉटेलमध्ये कोणीच नाही आहे. मी संपूर्ण फिरून बघून आले. तर यांना म्हणत होते काय हे असं म्हणजे, तर येतात संध्याकाळी येतात आणि आता दुपारी आज कोणता वार, आम्ही मधलाच वार होता शुक्रवार, संडेला गर्दी असते. घेऊया.
Manchurian green.
हे काय?
ते काय?
30.
व्हेज असते ना ते? ते मंचुरियन.
हां, 30.
ऑर्डर दिली आणि आम्ही मिस्टरांना बोलत होते, चेहऱ्याला पाणी मारून यायचं होतं, कारण उन्हामुळं खूपच असं हे होत होतं, ऑइलिंग दिसत होता चेहरा. आणि मी धुवून आलेले, फेस करून आलेले face wash.
And tell you, like, send your number. Yes, sure. So it's a IT company.
First ह्याच्यामध्ये असं दावलंय हो. खिडक्या ओपन पाहिजेत हो.
खिडक्या उघड्याच आहेत त्या सगळ्या, जाळ्या आहेत फक्त. काचा नाही त्याला.
ते ऊन नको यायला म्हणून तसं.
उजेड. हॅलो, हां बोला, हां बोला ना. आता येऊन गेलो तिथं, फोन करतोय तुम्ही उचलत नाही. म्हटलं आता काय करायचं. आता तिथून जस्ट आता निघालो आहे आम्ही, तिथून निघून आलो इकडं लोहगावला. हां, नाही, आता मी मुंबईला आहे, इथं ट्रान्सफर झाले माझी. मी ते अकाउंट ट्रान्सफर करायसाठी आलो. काय म्हणताय? 2 दिवस. मुंबईवरून हो. काय म्हणताय? काय माहित.
तरी सहा ह्याच हे आहे ना.
हां, हे सांडपाणी.
दाद्या एक माझा असतं समोर तर ऐका ना.
हम्म.
हा, मस्त.
घ्या.
नाही, ती रोटी नाही खाणार.
दाल खिचडी.
हाँ.
उसको दाल खिचडी चाहिए.
डालू?
लिंबू.
आहे.
आहे.
भाकरी चावली असते मुलीला. जेवढं ना ती घास पडल.
नाही थांब.
पोरी म्हणजे सकाळी शिक्षणासाठी आलेले असतात ते.
हम्म.
जॉबसाठी.
जॉब करायला.
नाही, ह्याचं.
एक्सपिरियन्स भेटला तर मोठा ह्याला.
मॅनेजमेंट, कुकिंग म्हण. करताना आपण काढूया, आहे का नाही? <laughs> हे जीवनविद्येचं पण करतात.
माळांच्या.
हां, इकडं, तिकडं, इकडं. पप्पा काय जेवताय का? काम चालू आहे.
तरी काम चालू आहे.
हां. कसे ठेवले? हां.
2-3 लोक आराम.
अजून काम चालू आहे. भरपूर मोठं आहे.
सगळे कार्यक्रम अजून काम चालू आहे, जेवतायत लोक. काम चालू आहे, जेवतायत लोक. आपण आहे एरिया. मोठा आहे बघ, त्यांनी नेलाय का मोबाईल? तिचा मोबाईल आहे तिथं. पूर्ण मोठं बनवलंय लास्टला. चला आता जेवण वगैरे झालं. आराध्य दैवत. हा ना. आम्ही इकडे राहायला होतो लोहगावकडे. तर आता परत तोच रिटर्न आपण आलेलो रोड आणि व्हिडिओ खूप मोठा होतोय. आता आपण प्रणितकडे पोचूया हिंजवडीमध्ये. तर इथून 1 तासाचं रनिंग आहे, म्हणून आम्ही जेवून घेतलं, कारण भूक पण लागल्यानंतर हॉटेल पण 4च्या नंतर नाश्ता. त्याला वाटलं असेल आता एकत्र जेवूया.
नाही, सांगितलं पण त्याला जेव म्हणून.
पण त्याच्याकडे पोचायला तास लागला असता ना.
तास लागतो अजून. मग ते जेवण मिळतच नाही, बंद होतं ना जेवण
हा.
बासीकडे.
तर इकडे कोण राहत असतील तर कमेंट करा लोहगावमधले. काळजी घ्या, काळजी करू नका, आयुष्य खूप सुंदर आहे. Thank you so much, धन्यवाद. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.